महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रेवस बायपासजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात. दुचाकीस्वार मिथिल सुतार अपघातात गंभीर जखमी होऊन जागीच ठार. जखमी तरुणावर अलिबागमधील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. रायगड जिल्ह्यात अपघाताच्या घटनांमध्ये चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. अपुरे रस्ते, रस्त्यांची अर्धवट कामे, वाहतूक कोंडी, भरधाव वेगात वाहने हंकणारे बेदरकार वाहन चालक यामुळे रस्त्यावरील अपघात अधिकाधिक भीषण होत आहेत. असाच एक अपघात अलिबाग तालुक्यातील बायपासवर घडलाय. अलिबाग जवळील रेवस बायपासजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका गंभीर होता की यात एका दुचाकीस्वाराला आपले प्राण गमवावे लागलेत. ही घटना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये एक दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन ठार झाला असून दुसरा दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. मिथिल सुतार असं या मृत तरुणाचं नाव असून तो अलिबाग तालुक्यातील रहिवासी होता. हा भीषण अपघात एका घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. यातील जखमी तरुणावर अलिबागमधील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यात वाहनाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.